चांबळीच्या विकासाचा आत्मविश्वासाने भरलेला आवाज म्हणजे सरपंच गोपाळ कामठे. वयाच्या अवघ्या तेहतीसाव्या वर्षी गावचा कारभार हाती घेतला. आई वडील आजोबांकडून मिळालेला समाजसेवेचा वारसा आणि मूल्यांची शिदोरी यातून त्यांनी जलजीवन मिशन, रस्त्यांचं काँक्रिटीकरण, पाणी योजना, बायोगॅस, कचरा व्यवस्थापन, आरोग्य शिबिरं अशा एक ना अनेक योजना मार्गी लावल्या. तरुण नेतृत्वाचा आदर्श निर्माण करणारे चांबळी गावचे सरपंच गोपाळ कामठे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
पुणे जिल्ह्यामधील पुरंदर तालुक्यातील सव्वीस अकरा या हल्ल्यामध्ये शहीद झालेले I P S अधिकारी शहीद अशोक कामठे सर यांचं चांबळी हे गाव आणि त्या चांबळी गावचा मी प्रथम नागरिक. माझं नाव गोपाळ विठ्ठल कामठे. सन दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये चांबळी गावामध्ये केंद्र शासनाचे फंड असतील, आमदार खासदार फंड असतील, जिल्हा परिषदेचे काही फंड असतील, अटल भूजलचे काही फंड असतील, भारत फोर्स लिमिटेड काही सी एस आर फंड असतील, लोकवर्गणी सहभाग असेल, या सर्व संस्थांच्या माध्यमातून जवळपास वीस ते पंचवीस कोटी रुपयांची विकास कामे चांबळी गावामध्ये काही प्रमाणात पूर्ण आहेत तर काही प्रमाणात ती चालू देखील आहेत. तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सर्वात महत्त्वाचं म्हणजे केंद्र शासनाची जल जीवन मिशन योजना. त्या योजनेसाठी आमच्या गावासाठी जवळपास नऊ कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झालेला आहे. आमच्या या चांबळी गावामध्ये एकूण क्षेत्रफळापैकी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के क्षेत्रफळ हे शेतीसाठी वापरले जाते आणि ते शे शेतीसाठी लागणारं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी. त्या पाण्याची व्यवस्था सी एस आर फंडाच्या माध्यमातून, अटल भूजल योजनेच्या माध्यमातून विविध प्रकारचे प्रोजेक्ट राबवून त्याच्यामध्ये प्रामुख्यानं धरणे असतील, विविध प्रकारचे बंधारे असतील, काही पाझर तलाव असतील, त्याचं खोलीकरण असेल, ओढ्यांचं खोलीकरण असेल, अशा प्रकारची भरपूर कामं गावामध्ये गेल्या तीन चार वर्षामध्ये केली गेलेली आहेत. तसेच गावातील रस्ते काँक्रिटीकरण करणं, पाणंद रस्ते खडीकरण करणं, डांबरीकरण करणं, तसेच सर्वे नंबरचे काही रस्ते मोरमीकरण करणं, त्याचप्रमाणे ओढे नाले असतील त्याचं खोलीकरण करणं, त्या आमची चरणावती नदी असेल किंवा खापरा ओढा असेल त्याच्यावरती कोल्हापूर टाईपचे बंधारे बांधणं, तसेच बंदिस्त गटार योजना योजना पूर्ण करणं. त्यानंतर गावातील जी विविध मंदिरे आहेत त्याच्या त्याच्यामध्ये प्रामुख्याने महादेवाचं मंदिर असेल, त्याचं सुशोभीकरण करणं, त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं नवीन बांधकाम करणं, लक्ष्मीआई मंदिराची दुरुस्ती करून घेणं, त्याचं देखील व्यवस्थितरित्या बांधकाम करून घेणं, त्याचप्रमाणे ओला व सुका कचरा व्यवस्थापन करणं, अंगणवाडी असेल, जिल्हा परिषद शाळा असेल, हायस्कूल असेल, याचं सुशोभीकरण करणं, त्याची दुरुस्ती करणं, काही नवीन इमारती बांधणं, त्याचप्रमाणे शहीद अशोक कामठे बहुउद्देशीय इमारत बांधणं, तसेच अस्मिता भवन बांधणं, हवामान मापक यंत्र बसवणं. आमच्या चांबळी गावामधील एकूण क्षेत्रफळापैकी सत्तर ते ऐंशी टक्के क्षेत्रफळ हे शेतीसाठी वापरलं जातं आणि शेती करत असताना हवामानाचं हवामानाचा अंदाज शेतकऱ्यांना मिळणं गरजेचं असतं, कारण कुठलंही पीक करत असताना त्याच्यासाठी ऊन, वारा, पाऊस याचा समतोल राखूनच ते त्या पिकाचं उत्पन्न चांगल्या पद्धतीचं घेतलं जाऊ शकतं आणि त्याच्यासाठी हवामान मापक यंत्र देखील आम्ही आमच्या गावामध्ये बसवलेलं आहे. त्याच्यामुळं विविध प्रकारच्या पिकांसाठी कशा प्रकारचं हवामान पाहिजे आणि त्या हवामानामध्ये कुठलं पीक घेतलं गेलं पाहिजे याचा देखील अभ्यास आमच्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं झालेला आहे आणि त्याच्यामुळं उत्पन्नामध्ये देखील चांगल्या पटीनं वाढ झालेली आहे. तर आमच्या गावचं एक वैशिष्ट्य असं आहे, तर काही वर्ष आमच्या गावच्या उत्तरेला म्हणजे आमच्या कडजाई पाझर तलावाच्या परिसरामध्ये पावसाचं प्रमाण हे कमी असतं आणि अशा वेळी जर गावाला बारा महिने पाण्याचा जर पुरवठा करायचा असेल तर कडजाई पाझर तलाव हे भरणं गरजेचं असतं आणि त्याच्यासाठी आम्ही चरणावती नदीपासून ते खापरा ओढा पाझर आमचा कडजाई पाझर तलावापर्यंत एक बारा इंची पाईपलाईनीची व्यवस्था केलेली आहे आणि आम्ही तिथनं पाणी आमच्या चरणावती नदीवरनं ते पाणी आम्ही उचलून आमच्या कडजाई पाझर तलावापर्यंत पोचवण्याचं देखील काम केलेलं आहे. या विविध विकास कामांमध्ये चांबळी गावातील ग्रामस्थांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. प्रत्येक कामामध्ये त्यांचं प्रत्येक बाजूनं योगदान, सहकार्य हे शंभर टक्के ग्रामपंचायतीला हे असतं. तर या विकास कामांमध्ये प्रामुख्यानं आमच्या ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, आमचा सर्व सहकारी वर्ग यांचं देखील सहकार्य किंवा मदत ही चांगल्या प्रमाणामध्ये आम आम्हाला होत असते. Bharat Forge Limited C S R फंडाच्या माध्यमातून देखील गावाला एक शुद्ध पाणी पिण्यासाठी फिल्टर प्लॅन्ट देखील बसवला गेलेला आहे. त्याच्यासाठी लागणारी वीज, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीची विविध उपकरणे चालवण्यासाठी लागणारी वीज, तसेच गावची जी पाणीपुरवठा विहीर आहे त्या विहिरीसाठी ला जी लागणारी वीज आहे ती वीज, त्या विजेसाठी जो होणारा खर्च आहे हा खर्च पूर्ण टाळला जावा याच्यासाठी सौर पॅनलची देखील व्यवस्था सी एस आर फंडानं आम्हाला आमच्या गावासाठी करून दिलेली आहे. आजचा हा दिवस, आजचा हा क्षण माझ्यासाठी खूप खास, आनंदीदायी, प्रेरणादायी, एक आत्मविश्वास वाढवणारा ठरणार आहे. आजचा हा सन्मान सर्वप्रथम मी माझ्या ग्रामस्थांना, माझे ग्रामपंचायत सहकारी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, पदाधिकारी वर्ग यांना अर्पित करतो.